Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिस्कशन करणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरतींच्या परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे येणाऱ्या पोलीस भरती 2024साठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, प्राचीन भारताच्या इतिहासाचे संशोधन करणारी शारदाश्रम ही संस्था कोठे आहे? पहा, ही संस्था यवतमाळमध्ये आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 यवतमाळ. ओके, सन 1932 मध्ये स्थापन झालेली ही प्राचीन भारताच्या इतिहासाचे संशोधन करणारी संस्था आहे, जिचं नाव आहे शारदाश्रम आणि ही यवतमाळमध्ये. ओके, समोरचा प्रश्न, भारतात सिमेंट उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? भारतात सिमेंट उत्पादनास अग्रेसर राज्य आहे झारखंड. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 झारखंड. ओके, आणि ऊस उत्पादनात कोणतं राज्य अग्रेसर आहे? तर ते आहे तमिळनाडू. ओके, आणि सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? ते आहेत कोणत्या राज्यात आहेत? तर आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने आहेत. ओके, समोरचा प्रश्न, तवा हा प्रकल्प डॅश डॅश राज्यात आहे. तवा हा प्रकल्प आहे मध्य प्रदेशमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 मध्य प्रदेश. मध्य प्रदेशातील होशंगाबाद जिल्ह्यात जी नर्मदेची उपनदी आहे तवा, या तवा नदीवर हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाची लांबी आहे 1.6 किलोमीटर आणि या प्रकल्पाची उंची आहे 58 मीटर. ओके, समोरचा प्रश्न, भारतात दर किती वर्षांनी जनगणना केली जाते? भारतात दर 10 वर्षांनी जनगणना केली जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 10. ओके, आता स्वतंत्र भारताची पहिली जनगणना 1951 मध्ये झाली होती आणि भारतातील सर्वाधिक शहरी लोकसंख्या असलेल्या राज्यांचा क्रम महाराष्ट्र, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि तमिळनाडू. ओके, आणि स्वातंत्र्यपूर्व भारतात पहिली जनगणना कोणी केली होती? तर लॉर्ड मेयो. लॉर्ड मेयोने स्वातंत्र्यपूर्व भारतात पहिली जनगणना केली होती. समोरचा प्रश्न, सिपकॉट औद्योगिक पार्क कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? सिपकॉट हा औद्योगिक पार्क कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेला आहे? तर तो तमिळनाडू राज्यात सुरू करण्यात आलेला आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तमिळनाडू. ओके, औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी या पार्कची स्थापना करण्यात आली आणि सिपकॉटचा फुल फॉर्म काय आहे? तर State Industries Promotion Corporation of Tamil Nadu Limited. काय आहे सिपकॉटचा full form? State Industries Promotion Corporation of Tamil Nadu Limited. Okay, समोरचा प्रश्न, कोणत्या राज्याने प्रसून जोशी यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केली? कोणत्या राज्याचे? उत्तराखंडचे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 उत्तराखंड. उत्तराखंड राज्याच्या सांस्कृतिक वैभवाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी लेखक व गीतकार प्रसून जोशी यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे. ओके, समोरचा प्रश्न, माझे गाव माझे तीर्थ हे कोणाचे आत्मचरित्र आहे? माझे गाव माझे तीर्थ हे आत्मचरित्र आहे अण्णा हजारेंचे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 अण्णा हजारे. अण्णा हजारे यांचं नाव काय? किसन बाबूराव हजारे. हे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन करणारे समाजसुधारक आहेत. ओके, आणि माहिती अधिकार, जन लोकपाल, पाणी अडवा पाणी जिरवा, आदर्श गाव यासाठी त्यांनी चळवळी केलेल्या आहेत. समोरचा प्रश्न, व्यक्ती स्वातंत्र्य व जीविताची हमी देण्याबाबत राज्यघटनेतील कलम कोणते? तर ते कलम आहे कलम 21. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 कलम 21. आता पहा, सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी कलम आहे 16. ओके, त्यानंतर पदव्यांची समाप्ती कलम 18 अन्वये आणि स्वातंत्र्याचे अधिकार व त्यांचे संरक्षण कलम 19 अन्वये आपल्याला देण्यात आलेले आहे. समोरचा प्रश्न, राज्य सरकारला कायदेविषयक सल्ला देणारा अधिकारी कोणता? राज्य सरकारला कायदेविषयक सल्ला देणारा अधिकारी आहे महाधिवक्ता. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 महाधिवक्ता. महाधिवक्ता यांची नेमणूक कलम 76 नुसार राष्ट्रपतींद्वारे केली जाते आणि राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत त्यांचा कार्यकाळ असतो. ओके, समोरचा प्रश्न, खाजगी डिजिटल चलन म्हणजे क्रिप्टोकरन्सीला पर्याय म्हणून RBIने डॅश डॅश बाजारात आणला डिजिटल रुपया. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 डिजिटल रुपया. ओके, रुपयाची व्याख्या आता अधिक विस्तृत झाली असून सेंट्रल बँक डिजिटल चलनाचा यामध्ये समावेश आहे. ओके, RBIच्या डिजिटल रुपयाच्या लॉन्चिंगच्या या प्रक्रियेत स्टेट बँक ऑफ इंडियासह 9 बँकांचा समावेश आहे. ओके, समोरचा प्रश्न, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? पहा, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे संगमनेर तालुक्यात आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 संगमनेर. जोर्वे संगमनेर तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील गाव आहे. जोर्वे संगमनेर तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील गाव आहे आणि येथे उत्खनन केल्यावर पुरातन काळातील संस्कृतीचे अवशेष सापडलेले आहेत आणि हे अवशेष इसवी सन पूर्ण 150चे आहेत. ओके, आणि उत्खननाने सापडलेले या संस्कृतीला जोर्वे संस्कृती म्हणतात. ओके, समोरचा प्रश्न, सुरुवातीच्या वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने कोणता होता? पहा, निसर्गाची उपासना आणि भक्ती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 निसर्गाची उपासना आणि भक्ती हा सुरुवातीच्या वैदिक आर्याचा धर्म होता. ओके, वैदिक आर्य अतिशय धार्मिक होते. त्यांनी सूर्य, अग्नी, वारा, पहाट, पाणी, पाऊस, देव, इंद्र आणि पृथ्वी या निसर्गाच्या शक्तींची उपासना केली होती. ओके, समोरचा प्रश्न, जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? जैनांच्या पवित्र ग्रंथाला आगमसूत्र म्हणतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 आगमसूत्र. समोरचा प्रश्न, पेशवा नानासाहेब यांचा सेनापती डॅश डॅश आणि 1857च्या उठावात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली होती. कोणी बजावली होती तर तात्या टोपे यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 तात्या टोपे. नानासाहेब पेशवा यांचा सेनापती तात्या टोपेंनी 1857च्या उठावात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. जनरल कॅम्पबेल याने कानपूरमधील त्यांचा बंड मोडीत काढला होता. ओके, समोरचा प्रश्न, 1857च्या उठावास काय कारणीभूत झाले? 1857च्या उठावास डलहौसीचे आक्रमक धोरण, सामाजिक व धार्मिक जीवनातील हस्तक्षेप, सैनिकांतील असंतोष आणि कंपनी काळातील राज्यविस्तार हे सर्व कारणीभूत होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 1, 2, 3 व 4. ओके, आता 1857च्या उठावाची कारणे पहा. वेलस्लीचे तैनाती फौजेचे धोरण, डलहौसीचे विस्तारवादी नीती, भारतीयांना तुच्छतेची वागणूक, धार्मिक बाबतीत हस्तक्षेप, सैनिकांमधील काडतूस प्रकरण, भारतीय व्यावसायिक नष्ट झाले, संस्थानिकांचा दत्तक वारसा नामंजूर करणे आणि भारतीय सैन्यांना कमी पगार व तुच्छतेची वागणूक देणे. ओके, हे आहेत 1857च्या उठावाची कारणे. ओके, समोरचा प्रश्न, 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? पहा मित्रांनो, 1857च्या उठावाची सुरुवात मिरत येथे झाली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 मिरत. ओके, आता पहा 1857च्या उठावाचा आपण घटनाक्रम पाहूया. पहा, 29 मार्च 1857ला बराकपूर छावणीत मंगल पांडे याने मेजर हुसेनला गोळी झाडली. त्यानंतर 8 एप्रिल 1857ला मंगल पांडेला फाशी झाली. ओके, त्यानंतर 10 मे 1857ला मिरत येथे सैनिकांचा उठाव झाला आणि 11 मे 1857ला दिल्लीवर ताबा घेण्यात आला, उठावकर्त्यांनी घेतला. ओके, आणि जून 1857ला नानासाहेब पेशव्यांच्या नेतृत्वात कानपूर येथे उठाव झाले. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? लोकटक सरोवर मणिपूर राज्यात आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 मणिपूर. लोकटक सरोवर, लोकटक सरोवर. ओके, हे सर्वात मोठे नैसर्गिक गोड्या पाण्याचे सरोवर आहे. या सरोवरात लहान मोठी बेटे तरंगताना दिसतात. ओके, त्यांना फुगड म्हणतात. लोकटक सरोवर हे जगातील एकमेव तरंगते सरोवर आहे. तेथील केबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान जगातील एकमेव तरंगते राष्ट्रीय उद्यान आहे. ओके, समोरचा प्रश्न, दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? पहा मित्रांनो, दाल सरोवर हे उत्तराखंड, जम्मू काश्मीर राज्यात आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 जम्मू काश्मीर. ओके, आता पहा जम्मू काश्मीरमधील दाल सरोवर हे प्रसिद्ध सरोवर आहे. ओके, तेथील 4 ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या छटा पाहायला मिळतात. ओके, तेथील शालीमार बाग व निशात बाग प्रसिद्ध आहेत. आता आपण महत्त्वाची सरोवरे आणि ती कोणत्या राज्यात आहे ते पाहूया. पहा, वेबना सरोवर आहे केरळमध्ये, चिल्का सरोवर आहे ओडिसामध्ये, पुलिकत आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये आहे, कोल्लेक सरोवर आहे आंध्र प्रदेशमध्ये, लोकटक सरोवर आहे मणिपूरमध्ये, लोणार सरोवर आहे महाराष्ट्रामध्ये, वुलर सरोवर आहे जम्मू काश्मीरमध्ये आणि सांबर सरोवर आहे राजस्थानमध्ये. ओके, ही काही महत्त्वाची सरोवरे आहेत. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही? पहा मित्रांनो, बंगालच्या उपसागराला मिळत नाही ती आहे नर्मदा, कारण नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे, ती अरबी समुद्राला मिळते. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, नर्मदा नदी ही अरबी समुद्राला मिळते. ओके, त्यानंतर पहा, बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या महत्त्वाच्या नद्या आहेत गोदावरी, कृष्णा, गंगा, महानदी आणि अरबी समुद्राला मिळणाऱ्या नद्या आहेत तापी, नर्मदा, पश्चिम घाटातील पश्चिम वाहिनी नद्या आणि साबरमती नदी. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. नेपाळ या देशाने दावा केलेले कालापानी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड राज्यात आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 उत्तराखंड. ओके, काली नदीच्या खोऱ्यात कालापानी हे ठिकाण आहे, हे ठिकाण उत्तराखंड राज्यात आहे. ओके, आणि सध्या भारताच्या नियंत्रणात हे ठिकाण आहे आणि 1997 मध्ये नेपाळने यावर आपला दावा केला आहे. ओके, समोरचा प्रश्न, पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोणती? पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी आहे कोलकाता. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कोलकाता. भारतात ब्रिटिशांनी सुरुवातीला बंगालमध्ये आपली सत्ता प्रस्थापित केली होती आणि 1911 पर्यंत कलकत्ता हीच भारताची राजधानी होती आणि कलकत्त्याचे नाव बदलून कोलकाता असे ठेवण्यात आले अलीकडे. ओके, पुढे पाहूया. भारतातील कोणत्या राज्याची सर्वात नवीन राज्य म्हणून निर्मिती केलेली आहे? तर ते राज्य आहे तेलंगणा राज्य. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तेलंगणा. कधी निर्मिती झाली? 2 जून 2014 मध्ये. त्याची राजधानी आहे हैदराबाद. तेथील विधानसभा सदस्यांची संख्या आहे 119, विधान परिषद सदस्यांची संख्या आहे 40 आणि लोकसभा सदस्यांची संख्या आहे 17. ओके, समोरचा प्रश्न, वंदे मातरम हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? वंदे मातरम हे वृत्तपत्र सुरू केलेलं आहे बिपिन चंद्र पाल यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 बिपिन चंद्र पाल. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अहमदनगर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर आपण डिस्कशन केलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरतींच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे ह्या व्हिडिओचा फायदा, ह्या क्वेश्चन्सचा फायदा तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.